पालघरमधल्या wadhwan बंदराविरोधात स्थानिक भूमिपुत्र आक्रमक झाले. भूमिपुत्रांकडून आज पालघर बंदची हाक देण्यात आली आहे. शिवाय मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखण्याचा इशारा सुद्धा आक्रमक झालेल्या भूमिपुत्रांनी दिलाय. पालघरमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. जवळपास 800 पोलीस सध्या पालघरमध्ये तैनात आहेत असं समजतंय. आज भूमिपुत्रांकडून पालघर बंदची हाक देण्यात आलेली आहे. wadhwan बंदराला सुरुवातीपासूनच विरोध आहे, कारण मच्छीमारीचा जो व्यवसाय आहे इथल्या स्थानिकांचा, त्याला धोका निर्माण होऊ शकतो या बंदरामुळे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीची आग्रही भूमिका, आक्रमक भूमिका सुरुवातीपासून ते सगळे मांडतायत. त्याच्यामुळे आता पुढचं एक पाऊल टाकलंय असं म्हणायला हरकत नाही. पालघरमध्ये आज बंदची हाक देण्यात आली आहे. शिवाय आम्ही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखून धरू wadhwan बंदराला विरोध म्हणून, असं देखील भूमिपुत्रांनी म्हटलंय, असा इशारा दिलाय. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर सध्या प्रशासन सतर्क असतंय असं पाहायला मिळतंय, कारण पालघरमध्ये सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जवळपास 800 पोलीस सध्या पालघरमध्ये तैनात आहेत असं समजतंय. सुरुवातीपासूनच wadhwan बंदराला स्थानिक भूमिपुत्र विरोध करतायत. इथल्या सगळ्या पालघरमधल्या स्थानिकांचा मच्छीमारीचा हा व्यवसाय आहे किंवा समुद्रकिनारी या बंदराच्या ठिकाणीच अनेक त्यांचे व्यवसाय आहेत ज्याला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्याच्यामुळे हे बंदर इथे नको असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी आक्रमक भूमिका सुरुवातीपासूनच हे सगळे मांडताना दिसत आहेत.